आपटे घराबाहेर येणार होता हे पोलिसांना अचानक कळलं मग पोलीस पोहोचले आणि नाटक केलं चहा पोहे तयार होते तो खायला येणार होता मग पोलिसांनी पकडले पुतळा निष्क्रिय कारभारामुळे पडला महाराष्ट्राची मान देशभरात खाली गेली त्याबद्दल बोला राजकारण करतात बोलतात मग तुम्ही एवढे वर्ष काय करत होता तीनशे चारशे कोटी जाहिरातीवर खर्च करायला लाडकी बहीण योजनेसाठी दौरे करायला आणि विमानाने फिरायला पैसे आहेत पण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंब ज्या पैशावर चालते ते पैसे बंद करून टाकले मताच्या व्यापारासाठी ही सगळी धावपळ सुरू आहे आता कोणी मागेल त्याला पैसे वाढवून देतील कारण पुढचे सरकार तुमचे येणार नाही आहे जे येणार आहे त्याला खड्ड्यात घालून जातो माझी लाडकी बहीण ही मला ओढ द्या योजना आहे पण बहिणी फसणार नाहीत सिंधुदुर्ग घेतलेला आहे आपटे घराच्या बाहेर बायकोला भेटायला येणारे पोहे पण बनलेले होते चहा पण बनवलेला होता सगळं झालेलं होतं आणि मग अचानक पोलिसांना कळलं की दूध गरम झालेलं आहे मग पोलीस पोचले मुख्यमंत्री का भाषेत चहा पोहे तयार होते तो खायला येणार होता आणि मग पोलिसांनी पकडला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या संदर्भात राजकारण सुरू आहे त्यांच्या चौकशी होईल व्यवस्थित सगळ्या प्रकरणाची काय चौकशी करणार आपटेचा एक्सपिरियन्स काय त्याची डिग्री काय त्याला पुतळा दिला कोणी बनवायला काय चौकशी करणार पुतळा पडला निष्क्रिय कारभारामुळे पडला आता कोणाची चौकशी करणार बोलणाऱ्यांची आमची काय चूक आहे पुतळा आम्ही पडला पार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा मान खाली गेली त्याच्याबद्दल बोला ना राजकारण करतात राजकारण करतात राजकारण करतात मग तुम्ही काय करता एवढे वर्ष सर आत्महत्याग्रस्त ग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बाब आहे जे वारसा आहे की तीनशे आणि चारशे कोटी रुपये तुम्हाला ऍडव्हर्टाईज साठी खर्च करायला पैसे माझी लाडकी बहिणीसाठी दौरे काढायला पैसे आहेत विमानाने फिरायला पैसे आहेत मीटिंग्स घ्यायला पैसे आहेत आणि जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचं कुटुंब त्या पैशावर चालतं ते पैसे बंद करून टाकले म्हणजे तिथे आया बहिणी नाही आहेत काय लहानपण नाही आहेत का त्यांनी वाऱ्यावर यायचं संवेदना नाही संवेदना नाहीच व्यापार हा मतांचा व्यापारासाठी हे सगळी धावपळ चालू आहे त्यांना मतं मिळणार नाहीत आपलं काही खरं नाही हे बघितल्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटचे पैसे कट करत आहेत मागासवर्गीयांचे पैसे कट केले मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिपचे पैसे के, कमी केले फेलोशिपचे पैसे कमी केले आज हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे कमी करतील म्हणजे माझी लाडकी बहीण मला मत देईल तू घे तीन हजार रुपये तीन हजार रुपयात विकत घेत घेऊ शकत नाही तुम्ही लोकशाहीत लोक तुमचे पैसे घेतील पण तुम्हाला मत देणार कोणी मागेल त्याला पैसे वाढवून देतील पुढचं सरकार तुमचं येणार नाही जे येणार आहे त्याला खड्ड्यात घालून जातो मग तुम्ही दीड हजार आकडा फिक्स ठेवला कोणीतरी सांगितलं असेल दीड हजार करा दीड हजार दीड हजार मध्ये तुम्हाला यश मिळेल सर शेतकऱ्यांचे जे काही पैसे आता हे केलेले आहेत त्याच्यामध्ये महसूल खात्याने सांगितले की आत्महत्यांचा हिशोब ठेवता येणार नाही यासाठी बरोबर आत्महत्यांचा हिशोब कसा ठेवता येईल एवढ्या आत्महत्या होत आहेत की त्यांनाच गणित लावता येत नाही बरं झालं महसूल खात्यानेच सांगितलं म्हणजे शासन किती निष्क्रिय आहे की म्हणजे मृत्यूचा तर दाखला असतो त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट असतं मग त्याच्यात काय ना काय स्पेशल सेल निर्माण करत करायचं की ॲडिशन सब्जन किती मेले किती कसे मेले काय मेले माझी लाडकी बहीण ही मला वोट द्या योजना या बहिणी फसणार नाहीत झालेली भाऊवाड आणि दीड जा याची किती तालमेल जमतोय कुठल्याही साधारण महिन्याचा खर्च हा साडेचार ते चार हजाराच्या मध्ये काय करणार आहेत सर मुंबई महानगरपालिकेने जे काही कशेळीवरून ज अंतर्गत बोगदा खालून जी काही पाईपलाईन जाणार आहे या संदर्भात इमारतींच्या खालून ह्या पाईपलाईन जाणार आहेत तर पुन्हा जे काही त्यांचे बांधकाम आहे त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो नागरिकांनी विरोध दर्शवला आहे तर अतिरिक्त आयुक्त असं म्हणत आहेत की कोणताही अडचण त्या बिल्डिंगना येणार नाही शंभर फूट खाली त्या पाईप असणार आहे ते टेक्निकल हे आहे कारण का ह्याच्या आधी खूप पाईपलाईन जमिनी खालनं गेल्या काय झालं आहे की तेव्हा असं म्हणजे हल्लागुल्ला झाला नव्हता हे करणार ते करणार ते करणार पवयून कापूर बावडी माझेवडा किंवा कापूर बावडी आणि तिथनं ते धरण आहे ना आपलं काय ते ठाण नाही नाही ठाण्याला भिवंडीचे ते धरण आहे ना काय तेच ना तिथे पाणी गेलं होतं बोगदा गेलेला आहे त्याच्यामुळे त्या बोगद्यांनी काय होत नाही आता पवळ येऊन जोगेश्वरीला एक बोगदा गेलाय असे खूप बोगदे मुंबईत निर्माण झाले त्याच्याने काही बिल्डिंगना त्रास होत नाही आता हे जरा आपल्याला प्रसिद्धी मिळाली म्हणून आपणच जाहीर करून टाकतो आणि पोर लोक घाबरणार ना की माझ्या बिल्डिंगला खाली खोदलं जातंय माझी बिल्डिंगच गेली तर खाली लोक भाजप असेल या अजितदा अनेक लोक नाराज आहेत त्यामुळे हर्षवर्धन पाटील असेल घाडगे असेल हे प्रवेश करतात कुठेतरी आता ही उतरती काळा सुरू झाली नाही मला वराह महोत्सव आयोजित करणार आहे वराह महोत्सव मुस्लिम समाजाचा काय संबंध वरा महोत्सव नितेश राणे यांनी ज्याप्रमाणे वक्तव्य केलेलं ता, आहे विरोध म्हणून त्यांना चिडवण्यासाठी हा महोत्सव त्याच्यानी काय मुसलमान कशाला चिडतील वरा महोत्सवला त्याच्या घरात त्यांनी वरा महोत्सव साजरा करावा कोण त्याला नाकार देणार आहे काय घेणं देणं नाही शाळेत ठाणेकर कशाने त्रस्त आहे त्याच्याशी कुणाला काय घेणं तुम्हाला काय त्रास होते तुम्ही हात ना म्युन्सिपल आता गप उभे राहणार ठाणेकर बघतील ना तुम्ही कशाला काळजी करता ठाणेकरांना माहिती आहे मी दररोज फसतो आता सांगू कोणाला मी दररोज फसतो दोन दोन तास जातात मुख्यमंत्र्यांच्या वाहतूक कोंडी आहे आता तुम्ही तो विचार करा ना आता मी त्याच्यावर काय बोलू गिरफार